की जो माणूस या शेतकऱ्यासाठी लढतो त्या शेतकऱ्याच्या नेत्याच्या म्हणण्यावर त्या उपोषणानंतर त्यांची मागणी पूर्ण करावी म्हणून. मग त्यानंतर आम्ही अन्नत्याग, आम्ही टेंभा आंदोलन केलं, सर्व मंत्र्याच्या, खासदाराच्या, आमदाराच्या घरासमोर रक्तदान केलं. यावरही मानले नाही तर बच्चूभाऊंनी पुन्हा अमरावती जिल्ह्यात राष्ट्रसंत तुकडोजी महाराजाच्या पवित्र भूमीत सात दिवस अन्नत्याग आंदोलन केलं. अन्नाचा एक कणही बच्चूभाऊंनी पोटात घेतला नाही. त्यावरही आमच्या सरकारला जाग आलं नाही. एक दिवस झाला, दोन दिवस झालं, तीन दिवस झालं, सहाव्या सातव्या दिवशी आमच्या महाराष्ट्राचे महसूल मंत्री बावनकुळेजी तिथं आले आणि बावनकुळेजी आल्यानंतर प्रामुख्यानं ज्या सोळा सतरा मागण्या होत्या त्यातल्या प्रामुख्यानं दोन गोष्टीवर चर्चा झाली. त्यातली एक होती कर्जमाफीची आणि दुसरी होती आमच्या दिव्यांगांचं जे मानधन होतं, जे आता पंधराशे रुपये होतं, ते बच्चूभाऊंनी सहा हजार रुपयाची मागणी केली होती, ते पंचवीसशे आता त्याचा
परिसरात आज गोंडवाना साम्राज्ञी.
पोचावा हाच उद्देश म्हणून दरवर्षीप्रमाणे आम्ही गणेश उत्सव साजरा करतो.
बच्चूभाऊच्या या आंदोलनानंतर वाढ झाली आहे. मित्रो, दुसरी मागणी अशी होती की समिती आम्ही तयार करू आणि कर्जमाफी करू. जसं आमच्या निंबाळकरांनी सांगितलं की फडणवीसांच्याकडे कोणी निवडणुकीच्या पूर्वी निवेदन घेऊन गेलं नव्हतं की तुम्ही कर्जमाफी करा म्हणून, पण यांना शेतकऱ्याची मतं घ्यायची होती आणि म्हणून त्यावेळेस फडणवीस साहेबांनी म्हटलं की आम्ही कर्जमाफी करू. आणि बच्चूभाऊंनी एवढं आंदोलन केल्यानंतरही या सरकारला घाम फुटत नाही. त्याचं कारण मित्र आपण आहोत. कारण सरकारला माहित आहे की हा शेतकरी जातीत गुंतलाय, धर्मात गुंतलाय, पक्षात गुंतलाय आणि त्यांनी आपला गृहीत धरलाय. त्यांना माहित आहे याच्यावर किती अन्याय केला, किती अत्याचार केला, पण यांना जात जर सांगितलं तर हे वेगवेगळे झाल्याशिवाय राहत नाही.
पूज्य महाराज होते आणि क्रांतिकारी होते.
आणि म्हणून आज तुम्ही जर पाहिलं तर मराठवाड्यात आसमानी सुलतानी संकट आलं, पूर्ण गावाच्या गावं पाण्याखाली गेली, शेत्या खरडून गेल्या, परंतु अजूनही आमचे फडणवीस साहेब तिथं मदत द्यायला तयार नाही.
त्यांचा इतिहास आमच्या समाजापर्यंत पोचावा, समाजापर्यंत पोचावा हाच उद्देश
आज नगरला अमित शहा साहेब आले होते, त्यांनी सांगितलं की आम्ही महाराष्ट्राकडून आता प्रस्ताव मागवणार आहे आणि त्यानंतर मोदीजी महाराष्ट्राला मदत करणार आहे.
आमच्या मोहल्ल्यापर्यंत पोचावा हाच उद्देश म्हणून दर.
मित्र सांगा, हे किती असंवेदनशील सरकार सरकार आहे आणि तरी आपण उठत नाही. आपण जर पाहिलं तर बच्चूभाऊ सकाळी सहा वाजता उठतात, सहा वाजता उठल्यानंतर रात्री दोन वाजता झोपतात. महाराष्ट्रभर मागच्या दीड महिन्यापासून सातत्यानं बच्चूभाऊ पायाला भिंगरी होऊन फिरत आहेत. आपण जर पाहिलं तर घरावर तुळशीपत्र ठेवून हा माणूस वन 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 शेतकऱ्याला जागृत करण्यासाठी फिरत आहे. परंतु शेतकऱ्याच्या बाबतीत आम्ही एकदा एक पाहिलं, बच्चूभाऊ सोबत आम्ही दीड दोन महिन्यापासून फिरत आहे. ज्या पद्धतीनं लोक जाती धर्मावर कापरासारखे पेटतात आणि जमा होतात, तेवढे शेतकरी शेतकऱ्यासाठी जमा होत नाही. मित्र, हे दुर्दैव आहे. आणि असं असलं तरी बच्चूभाऊंनी विळा उचललाय. कोणी सोबत आलं तर गांधीगिरी दिनं आणि तुम्ही सोबत नाही आले तर भगतसिंगगिरीनं बच्चूभाऊ हे आंदोलन आरपार लढणार आहे. आणि बच्चूभाऊचा एक सैनिक म्हणून तुमच्या समोर आज मी तुम्हाला आश्वस्त करतो की ज्या पद्धतीनं बच्चूभाऊ सोबत आम्ही पंचवीस वर्षापासून लढा दिला, बच्चूभाऊ कोणी आमदाराच्या किंवा खासदाराच्या घरात जन्माला नाही आले. तुमच्याच सारख्या एका सामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात जन्माला आलेला मुलगा आज महाराष्ट्रभर एका शेतकऱ्या आणि शेतकरी शेतमजुराचा आणि दिव्यांगाचं नेतृत्व करतो.
तुमच्या समोर आज मी
ते असंच नाही मित्रो, एक झापड मारली आणि हिरो झाला असं नाही आहे. साडेतीनशे गुन्हे बच्चूभाऊवर दाखल झाले, त्यातले दोनशे ते अडीचशे गुन्हे दिव्यांगासाठी दाखल झाले, दीडशे दोनशे गुन्हे शेतकऱ्यासाठी दाखल झाले, तरी बच्चूभाऊ थांबले नाही. मी सांगितलं पाहिजे की महाराष्ट्रातला नाही, संपूर्ण हिंदुस्थानातला एकमेव आमदार असा असन की ज्यानं एकशे पंधरा वेळा रक्तदान केलं आहे मित्रो, एकशे पंधरा वेळा.
शेतमजुराचं आणि दिव्यांगाचं नेतृत्व करतो.
आणि असा आदर्श जीवन जगत असताना, शेतकऱ्याची लढाई लढत असताना हे सरकार मात्र षडयंत्र करताय.
ते असंच नाही.
बच्चूभाऊवर दबाव आणू पाहत आहे, बच्चूभाऊंना धमक्या देण्याचं काम सुरू आहे. तुम्ही जर शेतकऱ्याचं आंदोलन थांबवलं नाही, तुम्ही जर शेतमजुराचं आंदोलन थांबवलं नाही, तुम्ही जर दिव्यांगाची लढाई थांबवली नाही तर तुम्हाला आम्ही जेलात टाकू. मित्रो, पहिलेच बच्चूभाऊंना चार केसेसमध्ये चार चार वर्षाच्या सजा झाल्या. आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावरही बच्चूभाऊ सोबत काम करत असताना शंभर दीडशे गुन्हे दाखल झाले आहे. परंतु बच्चूभाऊच्या तालमीत वाढल्यानंतर त्या गुन्ह्याची तमा प्रहारचा कार्यकर्ता करणार नाही. बच्चूभाऊंनी जो विळा शेतकऱ्यासाठी उचलला त्या जीवाची बाजी लागली तरी आम्ही थांबणार नाही. आणि त्यात आज तुमच्या या भागातले उन्मेष दादांची साथ बच्चूभाऊंना मिळाली आहे. आज जर आपण पाहिलं तर निवडून आलेला जळगाव मधला एकही आमदार तुमच्यासाठी भांडायला तयार नाही, इथला खासदार भांडायला तयार नाही. आपण निवडून दिलेले दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी आमदार पंच्याहत्तर टक्के हे शेतकऱ्यांचीच मुलं आहे, परंतु त्या सभागृहात गेल्यानंतर त्यांचं तोंड का चुपचाप आहे हा प्रश्न तुम्ही विचारला पाहिजे. मित्रो, ज्यावेळेस बच्चूभाऊ विधानसभेत होते त्यावेळेस सातत्यानं कधी बच्चूभाऊ विरोधात असतील, कधी सत्तेत असतील, परंतु बच्चूभाऊंनी शेतकऱ्यासाठी मुख्यमंत्र्याच्या आणि मंत्र्याच्या लाजा शर्मा काढल्या शिवाय ठेवलं नाही. तुम्ही हे पाहिलाय. आणि असं असताना आज बच्चूभाऊंना षडयंत्र करून या विधानसभेत पाळण्यात आलं. देवाभाऊंना वाटलं होतं की बच्चू कडूंना पाळल्यानंतर बच्चूभाऊ चुपचाप बसतील, परंतु जो माणूस संघर्षातून वाढला, उभा झाला, त्या माणसानं जो विडा उचलला, देवाभाऊ बच्चूभाऊ थांबणार नाही. तुम्ही फार मोठी चुकी केली. ईव्हीएमचा घोटाळा केला, मत चोरी केली, जाती जातीत भांडणं लावले, लागन तेवढा पैसा वाटला, लागन तेवढं मटन चिकन वाटलं आणि बच्चूभाऊला षडयंत्र करून बच्चूभाऊचा पराभव केला. परंतु बच्चूभाऊ आता थांबणार याच्यासाठी नाही की ज्यावेळेस बच्चूभाऊ आमदार होते वीस वर्ष, त्यावेळेस बच्चूभाऊ दुसरी जबाबदारी होती. कोणी सभागृह मागत होतं, कोणी रस्ते मागत होतं, कोणी मंदिरं मागत होतं, परंतु त्याच्यात पन्नास टक्के बच्चूभाऊची ताकद जात होती. पण देवाभाऊ आज शंभर टक्के बच्चूभाऊचे हात शेतकऱ्यासाठी खुले आहे. आणि म्हणून आता तुम्हाला आव्हान करतो की बच्चूभाऊची महाएल्गार यात्रा, महाएल्गार परिषद नागपूरला अठ्ठावीस ऑक्टोबरला आहे. म्हणून जात पात पक्ष आणि पार्ट्या घरी ठेवून मित्रो आपण या हक्कासाठी बच्चू भाऊच्या नेतृत्वात आणि उन्मेष दादाच्या नेतृत्वात आपण तिथं सहभागी व्हावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर आदरणीय प्रमोद बापू यांना विनंती करतो की थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं. दीपक पाटीलजी, शेखर भाऊ कृपया व्यासपीठावर या.
सबंध महाराष्ट्रामध्ये पायाला भिंगरी बांधून आक्रोश करत असलेल्या शेतकऱ्यांसाठी गावोगाव, तालुका तालुका फिरणारे शेतकऱ्यांचे भिडू आदरणीय बच्चूभाऊ कडू आपल्या जिल्ह्यामध्ये यावल रावेरच्या शेतकऱ्यांनी प्रश्न उचलला. मागच्या काळात उन्मेषदादांनी त्यांना मदत केली असल्यामुळे उन्मेषदादाकडे आले आणि त्यातून हा शेतकरी संघर्ष या जिल्ह्यामध्ये सुरू झाला. असे आदरणीय माजी खासदार उन्मेष दादा, सर्व व्यासपीठाची माफी मागतो, सर्व सन्मान्य व्यासपीठ. पन्नास मिनिटं बच्चू भाऊंना बोलायचंय, पाच दहा मिनिटं उन्मेष दादा बोलतील, मी दोन ते तीनच मिनिटात आवरणार आहे. खरं तर सुरुवात कुठून करावी, कोणावर बोलावं? धाय मोकलून शेतकरी रडतोय. पंचनाम्याच्या संदर्भामध्ये हे म्हणतायत ज्याच्या शेतात पाणी त्याचा पंचनामा करा. अरे ज्याच्या शेतात जरी पाणी नाही तरी सुद्धा सगळं संपलेलं आहे. सबंध कापूस मका खलास झालेला आहे. जाऊन बघा, यांना इव्हेंट करायला वेळ आहे. जाऊन बघा बांधावर आम्ही गेलोय म्हणून बोलतोय आम्ही. काहीच राहिलेलं नाही. जी काही रेवडी केवडी कापूस येतोय तो सुकून तीन हजार चार हजारच्या वर जाणार नाही. कल्याणराव जाणार आहे का? आणि मागचे तीन वर्ष पाच सहा हजारच्या वर कापूस गेला नाही. मका आता घरात येईल तेव्हा बारा पंधराशे वर आहे. कुठल्याही मालाची भयंकर परिस्थिती आहे. मूळ शेतमालाला भाव, कर्जमाफी आणि आता जो दुष्काळ पडलाय या दुष्काळाला आता जो दुष्काळ पडलाय या दुष्काळाला पंजाब प्रमाणे हेक्टरी पन्नास हजार रुपये मिळालेच पाहिजे. प्रमुख मुद्दा जो आपण यायला तयार नाहीये. अनुदानाच्या रकमा यांनी कमी केलेत, जुन्या जी आर प्रमाणे देत आहेत, निवडणुकीच्या काळात काढलेला जी आर यांनी रद्द केलेला आहे. मित्र हो, बोलावं कोणावर, कोणाजवळ आक्रोश करावा बच्चू भाऊ? बेशरम या शब्दाला लाज वाटेल, इतके बेशरम. लबाड या शब्दाला सुद्धा वाटेल, त्यालाही लाज वाटेल. माझ्यापेक्षा जगात कोणीतरी लबाड आहे असं त्याला लाज वाटेल. एवढी लज्जा नसलेले निर्लज्ज जर त्या सत्तेत बसलेल्या भारतीय जनता पार्टीचा सबंध अजेंडा आहे ते चालतोय. बाकीचे लोक जे आहेत ना हे फक्त नावाला आहेत.
यांच्यावर काय बोलायचं, यांच्याजवळ काय आक्रोश करायचा? अरे काय तुम्ही तुमच्या घरून देता का? शेत सारा भरतोय आम्ही आमच्या बापदाद्यांपासून, आमच्या चप्पल बुटापासून, तेल मीठ मिरची कपडे लत्त्यापासून आम्ही टॅक्स भरतो, शेत सारा भरतो. कधीतरी दोन पाच वर्षात शेतकऱ्यावर हा प्रसंग येतो आणि पैसे द्यायला म्हणतो. ओला दुष्काळ शब्द नाही कायद्यात. बच्चू भाऊ समोर जर यांना दहा मिनिटं मोकळं सोडलं ना, यांना कायदा समजून जाईल. पण सगळं आडवं येतं, सगळे नियम आपल्याला. कायद्यात शब्द नाही ओल्या दुष्काळाला. अरे काय बोलतात, थट्टा करताय तुम्ही शेतकऱ्यांची, त्यांचे आसू पुसताय त्यांच्या जखमेवर मीठ चोळताय तुम्ही. फडणवीस साहेब मीठ चोळताय तुम्ही की ओला दुष्काळ शब्द कायद्यात नाही. अरे दिलासा द्या, धीर द्या, पंजाब प्रमाणे प्रयत्न करू एवढा तर म्हणा, एवढी तर वाटू द्या. फक्त जाती जातीत भांडणं लावणे, ओबीसी, मराठा, बंजारा, धनगर, आदिवासी, हिंदू, मुस्लिम. आता लोक ऐकत नाही. आता हे नवीन काढलंय सगळे आपल्या आपल्या लोकांमध्ये. अरे आपली जात फक्त शेतकरी आहे. आणि म्हणून या लोकांना वटणीवर आणायचं असेल तर एकजूट महत्वाची आहे, संघर्ष महत्वाचा आहे. पक्ष आमच्या निवडणुका आहे, जिल्हा परिषद, नगरपालिका, दंड थोपटून यांना आम्ही पाहून तो काही भाग नाही. यांच्या बोगस मतदार याद्या, अमुक ढमुक चोट्टे धंदे ते बघू आपण. पण आता एकजूट व्हा स्वतःच्या मागणीसाठी. मी बोललो होतो जळगावला गिरीश भाऊ महाजनांना, कलेक्टर ऑफिस समोर आपण आंदोलन केलं होतं ना सात आठ दहा वर्षापूर्वी, सात हजार कापसाला भाव द्या. अरे किती वर्ष झाले त्याला, आणि आता त्या रेशोप्रमाणे चौदा पंधरा मिळायला पाहिजे होता. मग सात हजाराला भाव द्या, हा चुनावी जुमला होता, मी खोटं बोललो होतो हे सांगा, नाही तर चौदा हजार भाव द्या, भाव दाखवा, नाही तर श्राद्ध करा, हे बोललेलं होतं. जिल्हाध्यक्ष या नात्याने बोललो होतो राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा. आणि बच्चू भाऊ स्टेजवर असल्यावर तर माणूस हायगईच करत नाही. मित्र हो, यांच्याजवळ एक शेवटचा मुद्दा घेतो. काही मुद्दे असे असतात, एकच सांगतात हे, यांची एक थेअरी आहे भारतीय जनता पार्टीची. काहीतरी काय सांगतात, मागच्यांनी काय दिलं एक लोकांमध्ये, आणि गावागावी आपलेच लोक, आपले झाडामासाचे, आपलेच रक्ताचे, त्यांचे पोपट बनून गेले. तिकडून ऐकून येतात, गावात बोलतात. अरे आम्ही जेव्हा बोलतोय ना, पवार साहेबांनी दोन हजार आठ साली मनमोहन सिंग डॉक्टर पंतप्रधान असताना बहात्तर हजाराची कर्जमाफी म्हणजे आजची अडीच तीन लाख कोटीची कर्जमाफी या देशातल्या शेतकऱ्यांना सरसकट दिली होती. व्याजाचे दर उभी आयात कुणब्याची तेरा चौदा टक्क्याने सोसायटी भरण्यात गेली होती. व्याजाचे दर पाच सहा टक्क्यावर आणले, नव्हे नव्हे तीन लाखापर्यंत ते कमी झाले. आज दोन चार टक्क्यावर व्याजाचे दर आले सोसायटीचे. कर्ज मर्यादा वाढवली, ठिबकला अनुदान दिलं, अनेक अनुदान दिले. बच्चूभाऊ मंत्री असताना आघाडीच्या सरकारमध्ये उद्धव ठाकरे साहेब पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सरकार होतं, बच्चूभाऊ आपण मंत्री होतात, दोन लाखापर्यंत कर्जमुक्ती दिली उद्धव साहेब ठाकरे उद्धव ठाकरे साहेबांनी. अरे आमच्या लोकांनी केलंय म्हणून आम्ही बोलतो. चट्टे भामटे तुम्ही बोलू शकत नाही शेतकऱ्यांवर, फक्त दिशाभूल करू शकतात. आणि म्हणून या दिशाभूल करणाऱ्यांची संघर्ष करायचा आहे, गावागावामध्ये आंदोलन करायचं आहे, रस्त्यावर येऊन आंदोलन करायचं आहे. एकटे बच्चू भाऊ महाराष्ट्रभर फिरतायत, आपण फक्त सभेला येऊन राहिलेलो आहे. आज मी अभिनंदन करतो, मोठ्या संख्येने शेतकरी आले आहेत, पण आपण देखील गावागावात यांना वेठीस धरा, यांना गावात घुसू देऊ नका. हे तुमचे हजारो कोटीचे विकासाचे काम काही कामाचे नाही. सगळे रस्त्यावरून गेले, पाणी गल्ल्यामध्ये, मोऱ्या खाली होऊन गेल्या, पाणी शेतांमध्ये. अरे नको, आमचा हक्काचं द्या, आम्हाला नुकसान भरपाई द्या. बेक नाही, परत सांगतो, आम्ही शेतसारा भरतो, नुकसान भरपाई द्या, नाही तर गावात घुसू नका. अजेंडा घ्या मित्र, क्रांती करा, थोड्या मोठ्यांचा जिल्हा या. आणि शेवटचं माझ्याकडून अपेक्षा असते लोकांना, दुधावर बोला. आमचे तालुका अध्यक्ष दिनेश दादा बोलले, काय कबूल केलं होतं मागच्या वर्षी? बोनस देऊ. बसली आमची पातोंड्याची मंडळी सगळ्याच या तालुक या जिल्ह्यात. बच्चू भाऊ मी आता एकटाच आलो विरोधी संचालक दूध संघात, अडतीस टक्के दूध माझा तालुका देतो. स्वतः कबूल केला होता रुपया दीड रुपया पुढच्या वर्षी बोनस देऊ. काय दिला? तीस पैसे डिक्लेअर केला, लोक खालून ओरडले, मग पन्नास पैसे केला. अहो या वर्षी सरासरी दर फक्त एकतीस रुपये पडलाय. आम्ही सत्ता सोडली त्या वर्षी छत्तीस रुपये सरासरी दर दिला होता दूध संघात, छत्तीस रुपये, आणि फक्त पन्नास पैसे दिला. अरे काही वाटू द्या. आणि मी नाही बोलत, गिरीश महाजन कोणतीच गोष्ट खरी बोलत नाही, पण त्या दिवशी दूध संघाच्या जनरल मीटिंग मध्ये एक गोष्ट बोलून गेले उन्मेष दादा खरी, की या वर्षीचा नफा समाधानकारक नाही.
दूध संघात छत्तीस रुपये.
बाबा तुमच्याच लोकांना विचार ना, मी तर एकटा विरोधात आहे, तुम्ही पण गिरीश भाऊ डायरेक्टर आहेत, गुलाब भाऊ तुम्ही डायरेक्टर आहेत, सावकारे साहेब तुम्ही डायरेक्टर आहेत, तुम्हीच सगळे.
अरे काही वाटू द्या. आणि मी नाही बोलत, गिरीश महाजन कोणतीच गोष्ट खरी बोलत नाही, पण त्या दिवशी दूध संघाच्या जनरल मीटिंग मध्ये एक गोष्ट बोलून गेले उन्मेष दादा खरी, या वर्षीचा नफा समाधान.
या वर्षाचा नफा समाधानकारक नाही हे गिरीश भाऊ बोलले, मी नाही. मग नफा गेला कुठे? तुम्हीच हिशोब द्या. आमचं एवढाच म्हणणं आहे, शेतकऱ्याला त्या ठिकाणी भाव द्या. आज कापूस आयात होतोय, माझं एकच म्हणणं आहे, आयात करा, निर्यात करा, अमेरिकेला घाबरा नका घाबरा, खड्ड्यात जा, कापूस एखादी चालू करा. बारा हजार नाही तरी कमीत कमी दहा हजार तरी आमच्या शेतकऱ्याला द्या. एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद. यानंतर मी आदरणीय माजी खासदार उन्मेष दादा ते करतो की जोरदार टाळ्या वाजवून आपण दादांचं स्वागत करायचं आहे.
आपण सगळेजण आदरणीय बच्चू भाऊंचे मनोगत ऐकण्यासाठी आतुर आहेत. तुमचे चेहरे सांगतायत मला. आपण कायम बोलतो, मी त्यामुळे जास्त वेळ घेणार नाही, केवळ तीन मुद्दे आपल्या पुढे मांडतो. आज जन आक्रोश जो काही आज शेतकऱ्यांचा आपण या ठिकाणी करतोय, या सभेला मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या सगळ्यांमध्ये उपस्थित राहिलेले खऱ्या अर्थानं शेतकरी, दिव्यांग यांच्यासाठी आयुष्य त्या ठिकाणी पूर्णपणे समर्पित करणारा एक भिडू बच्चू कडू आपल्यामध्ये आलाय. टाळ्या वाजून आपण चाळीसगावच्या भूमीत त्यांचं स्वागत करूया. शेतकरी आक्रोश समितीचा विचार हा खऱ्या अर्थानं काही शेतकऱ्यांनी मांडला की आपल्या प्रश्न सुटत नसतील तर आपण झेंडा बाजूला ठेवून एकत्र येऊ शकतो का? आणि त्यावर आमचे गुलाबराव वाघ साहेबांनी पहिले संमती दाखवली की म्हटले ना पक्ष ना झेंडा, शेतकरी अजेंडा, या मुद्द्यावर आपण सगळे एक येऊ. आणि भाऊ, आम्ही काही शेतकरी, काही पुरस्कार प्राप्त प्रामाणिक मातीशी नाळ असलेले काही पुरस्कार विजेते शेतकरी आणि राजकीय पक्षातले आम्ही केवळ त्या शंभर मध्ये दहा लोक होतो. अशा शंभर लोकांची बैठक झाली आणि सगळ्या समविचारी संस्था, संघटना, मग शेतकरी संघटना असेल, स्वाभिमानी असेल, महाराष्ट्र असेल, शेकापा असेल, मनसे असेल, काँग्रेस असतील, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष असेल, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल, सगळ्या छोट्या मोठ्या संस्था, एनजीओ, इव्हन दो सत्ताधारी पक्षातले पण काही त्या ठिकाणी नेते, मग ते शिंदे गटाच्या असू द्या, भाजपाच्या असू द्या, त्यांनी देखील सांगितलं की आम्हाला देखील मर्यादा येतात, पण जर या व्यासपीठावर जर आपण लढा देऊ तर आपण एकत्र येऊ. आणि त्या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतो की बच्चू भाऊंनी त्या मोर्चाला नेतृत्व केलं आणि आपण जिल्हाधिकारी कार्यालयावर मोठ्या संख्येने आक्रोश त्या ठिकाणी केला. मी यासाठी दोन मिनिटात तुम्हाला त्या मोर्चाची पार्श्वभूमी सांगतो. तुम्हाला असं वाटतं काय खरं नाहीये, मतांसाठी एकत्र बोलवतात, स्वार्थासाठी एकत्र बोलवतात, यांना पोळी वाजवायची म्हणून एकत्र बोलवतात, पण नाही. ही आजची सभा असेल, जळगावचा मोर्चा असेल किंवा या पुढची लढाई असेल, कुठल्याही पद्धतीने एक टक्काही त्याला राजकारणाचा लवलेश किंवा मतांची लढाई, तुम्ही तुमच्या तुमच्या संघटनेचे पक्षाचे कामं करा, तुम्हाला कुठे करायचे मतदान करा, पण शेतकऱ्यांसाठी आपण मनापासून अंतकरणापासून सगळे मतभेद बाजूला ठेवून एकत्र येऊ शकतो का? आणि त्या हेतूने त्या मोर्चाचं आयोजन केलं. आणि बघा यश काय मिळालं, तुम्हाला दोन मिनिटं सांगतो की ज्या फळ पिकावर आधारित विमा योजनाचे त्या ठिकाणी हवामानाचा डेटा घ्यायचा होता, भाऊ दुर्दैव बघा भाऊ, ज्यावेळेस तुम्ही आपण धडक दिली, तुम्ही कलेक्टरला विचारलं, शेतकरी बांधवांनो मी यासाठी सांगतो, थोडं लक्षामध्ये घ्या, सगळ्यांना घाई असते, कोणाचं दूध, कधी जेवण, स्वयंपाक, आज थोडा तासभर द्या शेतीसाठी, घाई करू नका. फक्त बच्चूभाऊंना ऐकायचं, मी एक तीन मिनिटं बोलेल आणि बच्चूभाऊ आपल्याशी बोलतील. तुम्हाला सांगतो तर हवामान मापक यंत्राचा करारच संपलेला होता, तीन महिने झाला.
आणि पालकमंत्री आणि गिरीश महाजन सांगत होते अठ्ठावीस तारखेला आम्ही पैसे देऊन देऊ म्हणे. वा रे वा सरकार. अरे ज्यांच्या भरोशावर तुम्ही आम्ही आहोत की निवडून दिलेले जागले म्हणतो ना आपण त्यांना, जागले, निवडून दिलेले आपले सालदार मालदार झालेले आता यांना खरं अपेक्षित काय होतं की वेळेवर बैठका घेतल्या असत्या. जर हवामानाचा डेटाच त्यांच्याकडे नव्हता, तर करार तीन महिने झाले संपलेला होता. कुठल्या बेसिसवर तुम्ही म्हणत होते की अठ्ठावीसला पैसे देऊ? मोर्चा धडकला. पत्रकार बंधू आहे, सजग या ठिकाणी आलेले सगळा परिवार आहे, तुम्हाला सांगतो. आणि मग जागे झाले आणि बच्चूभाऊ मग तिसऱ्या दिवशी लगबगीने करार केला आणि तो डेटा घेतला आणि चौथ्या दिवशी एकशे बासष्ट कोटी राज्याचा विमा टाकला. त्यांना कळालं जर आता आपण यांना जर त्या ठिकाणी न्याय दिला नाही तर हे आज जिल्हाधिकारी कार्यालयावर आले, पुढच्या वेळेस मंत्र्यांच्या घरी जातील का काय, ती भीती भीती वाटली. आणि गुलाबराव पाटील बोलून बी गेले आमचे, त्यांची तर बंबेरी उडून गेली. त्यांना वाटलं का आता बच्चू पाळधीला येतात. जाऊन आले शेतकऱ्याचा पोऱ्या, जाऊन आला पाळधीला, तुम्हाला सांगतो. आणि मग खासदार तर बिचारा काय बिचारा कटपुतली ते बिचारा आपल्या त्या त्या बिचारा इथं बाहुली भरतात ते हे चावी आणि ते चालते बिचारे. त्यांना माहीतच नव्हतं की राज्याचा पीक विम्याचा हप्ता भरला नाही तरी केंद्र सरकार द्यायला तयार आहे. पण आम्ही जेव्हा खासदार होतो तेव्हा असा निकष होता की राज्य भरेल मग केंद्र देईल आणि मग विमा परतावा मिळेल. अरे पण त्याचा प्रस्तावच गेला नव्हता. आणि मग आंदोलनाच्या दिवशी आम्ही त्यांना सांगितलं की प्रस्ताव पाठवा, केंद्र सरकार देईल. राज्याच्या आधी आता केंद्राचे पैसे येत आहेत आणि केळी पीक विमा धारकाला साडेचारशे कोटी रुपये या अडचणीच्या काळामध्ये दिवाळीच्या आधी देण्याचं पुण्य या शेतकरी आक्रोश समितीला आज मिळालं. याचं यश आज त्या ठिकाणी झालं बाबांनो. केळीला न्याय देता आला, परंतु कापूस, तूर, उडीद, मूग, सोयाबीन, मका, ज्वारी याचं दुःख तुम्हाला सांगतो भावांनो की त्या दोन वर्षापूर्वी प्रधानमंत्री पीक विमा योजना एक रुपयाचं कवच आपल्याला होतं, आठवतं ना? एक रुपयाची योजना होती का नाही? आणि असं नको व्हायला झालं, मी बोलतो काहीतरी. तुम्हाला सांगतो की त्या पीक विम्याचे तीन निकष होते, लक्षामध्ये घ्या तुम्ही. षडयंत्र काय केलं जातंय लक्षामध्ये घ्या, शेतकऱ्यांच्या भावनाशी कसं खेळलं जातंय लक्षामध्ये घ्या. तीन निकष होते. पहिला निकष असा होता की एकवीस दिवस जर पावसाचा खंड झाला तर कापसाचं उत्पन्न, तुरी, तूर, उडीद, मूग, सोयाबीन, मक्याचं उत्पन्न घटलं तर पंचवीस टक्के अग्रिम रक्कम तात्काळ शेतकऱ्याला दिली पाहिजे. हा पहिला निकष होता. मला आठवतो मी पहिली बैठक घेतली, हवामान मापक यंत्राकडनं मी डेटा घेतला, पाठपुरावा केला आणि आपल्या जिल्ह्यातल्या सव्वाशे कोटी रुपये चार लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर त्या ठिकाणी आले. या आमदार खासदारांनी आजही यावं माझ्या पुढे बोलायला आणि सांगावं की यांचे ट्रिगर काय, निकष काय, यांना काहीच माहित नव्हतं. मात्र मतदानाच्या पत्र घरी पहिले पाठवले, आम्ही एवढे कोटी मिळून दिले बा.
मला हरकत नाही, श्रेय घ्या तुम्ही, ही लढाई श्रेयवादाची नाही पण कर्तव्याची पण आहे. तुम्हाला सांगतो, दुसरा निकष त्याच्यामध्ये होता की जर वादळ आला, वारा आला, तापमान वाढलं, उत्पन्नात हातात येत असताना काही नुकसान झालं, काढणी पश्चात नुकसान झालं, एका शेतकऱ्याने वैयक्तिक जरी कॉल केला तरी चोवीस तासात पीक विमा कंपनी येऊन त्याचा पंचनामा करून त्याला नुकसान देण्याची तरतूद होती. आपण दोनशे शहात्तर कोटी रुपये वैयक्तिक पंचनामा करून आपल्या तालुक्यातले अठ्ठावन्न हजार आणि आपल्या जिल्ह्यातले तीन लाख साठ हजार शेतकऱ्यांना आपण ते पैसे मिळवून दिले. पाचशे शहात्तर कोटी रुपये आपल्याला पीक विम्याचं कवच आपल्या कपाशी, तूर, उडीद, मूग शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आले. कुणाला त्यावर रस्त्यावर यावं लागलं नाही, कोणाला निवेदन द्यावं लागलं नाही. आज सगळा संघर्ष बावीस बावीस बैठक घेऊन आपण केला. पण दुर्दैवाने तुम्ही लक्षात घ्या, एक टक्काही राजकारणाचा लवलेश नाहीये. हे जे कवच होतं, निवडणूक झाली आणि यांनी या तिघही कवच, तिघही ट्रिगर काढून टाकले. आज आपल्या जुलैमध्ये एकवीस दिवसाचा खंड पडला. मी डेटा काढला आता आपल्या जुलैमध्ये दोन महिन्यापूर्वी. आपल्याला काय त्याचं मिळालं हो? मिळाला का रुपये आपल्याला? काढून टाकले आणि निकषच बदलून टाकले. दुसरा निकष होता वैयक्तिक नुकसानीचा. आज वादळ आलं, गारपीट झाली ऑगस्टमध्ये, वादळ अतिवृष्टी झाली, एक रुपया नाही. काढणी पश्चात काहींचे बोंड आले होते, काहींचे कपाशी वेचल्या होत्या, मका आला होता. बोंड बघा आता काय राहिलं मक्याचं आणि त्या ठिकाणी कपाशीचे अक्षरशः कोंब फुटतायत बोंडांना. आणि अशा परिस्थितीत त्यांनाही कवच नाही. म्हणजे जे पाचशे कोटी रुपये आमच्या हक्काचं विम्याचे कवच, जे आमच्या त्या ठिकाणी सुलतानी म्हणजे हे सुलतान जे आमच्यावर अन्याय करतात आणि आसमान म्हणजे जो आसमान जो अन्याय करतो त्या आसमानीवर आम्हाला त्या ठिकाणी पीक विम्याचं कवच होतं, ते पण काढलं. म्हणजे आसमानी पण संकट आणि सुलतानी पण संकट आमच्या शेतकऱ्यावर आलं. ते कवच काढल्यावर एक माईचा लाल शेतकरी बोलला नाही या आमदार की हा कवच पूर्ण करा, एक बोलला नाही सभागृहामध्ये, एक अधिवेशन झालं, एक बोलला नाही. आणि मग आता मात्र त्या शेतकरी आक्रोश केल्याशिवाय पर्याय नव्हता. आणि म्हणून आपल्याला या लढाईमध्ये जे आमच्या हक्काचं कवच होतं, जे कापूस, तूर, उडीद, मूग, सोयाबीन, मकाला ते पूर्ववत करा. कापूस उत्पादकांचं दोन वर्षापूर्वी असंच कवच काढलं होतं. भाऊ दोन मिनिटं घेईल फक्त. कापूस उत्पादक, केळी उत्पादकांचं कवच काढलं तेव्हा केळी उत्पादक रस्त्यावर आले. आम्ही होतो सगळे लढलो, संदीप पाटील सगळे शेतकरी. आणि त्यावेळेस ते कवच काढल्याचे परत केले. मुख्यमंत्री त्यावेळेस उद्धव ठाकरे होते, काँग्रेस राष्ट्रवादी सरकार होतं, त्यांनी परत केले ते कवच, निकष पूर्ववत केले. जर कापसाचा शेतकरी रस्त्यावर आला नाही तर आपल्यालाही न्याय मिळणार नाही. आणि म्हणून ते कवच मिळवता येईल का? एक. दोन, हमी भावाच्या संदर्भामध्ये भावांतर योजनेचं आपल्याला चॉकलेट दिलं गेलं. पाचोऱ्याला मुख्यमंत्री आले होते आमचे, भुसावळला आले होते, जळगावला आले होते. आणि त्यावेळेस त्यांनी चार हजार कोटी कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना भावांतर योजनेचा म्हणजे कमी भाव मिळाला असेल तो तेवढा दिवस सांगितलं. आपल्या तालुक्यातल्या अजूनही पंधरा हजार शेतकऱ्यांना पैसे भेटले नाही. निवडणूक होऊन वर्ष झाला, पण त्याच्यावर आम्ही पण बोलायला तयार नाही, शेतकरी त्याच्यावर उत्तर कोणी द्यायला तयार नाही. मग त्यासाठी हा आक्रोश करण्याची गरज त्या ठिकाणी आहे. आणि झालं, निवडणूक झाली, विषय संपला, भावांतर संपला. अरे मध्य प्रदेश सरकारने काल भावांतर योजना डिक्लेअर केली, पाहिली का तुम्ही? हा, पंजाबचं सरकार, ते आम आदमी पार्टीवाले, आपण त्या सरदारजींना चिडवतो, बरोबर आहे ना, फेटावाले, अरे त्यांनी पन्नास हजार रुपये दिले. ते तर कोणाचं सरकार आहे? आम आदमीचं सरकार आहे. कर्नाटकाचं सरकार एनडीआरएफच्या दुप्पट मदत दिली, ते काँग्रेसचं सरकार आहे. आणि हे मतं मागताना मात्र आम्हाला डबल इंजिनचं सरकार, आमचं ट्रिपल इंजिन सरकार, डायरेक्ट मोदीला, अरे बापरे. आणि म्हणून माझी विनंती आपल्याला, एक टक्का सुद्धा राजकारणाच्या किंवा कुठल्याही मतांच्या दृष्टिकोनातून न बघता शेतकऱ्यांच्यासाठी आपल्याला जर आपण आक्रोश केला नाही.